रवीने पर्सनल लोनसाठी बँकेत अर्ज केलाय, पण बँकेकडून त्याचा अर्ज नाकारण्यात आलाय. रवीचा क्रेडिट स्कोअर कमी असल्याने कर्ज नामंजूर करण्यात आलंय. क्रेडिट स्कोअर बघून एखाद्या व्यक्तीची कर्ज परतफेडीची क्षमता बघितली जाते. ट्रान्स युनियन cibil, एक्सपिरियन यासारख्या क्रेडिट ब्युरो नागरिकांच्या आर्थिक व्यवहारांचा अभ्यास करून क्रेडिट स्कोअर तयार करतात. CIBIL score 300 ते 900च्या रेंजमध्ये निश्चित केला जातो. भारतातल्या लोकांच्या क्रेडिट स्कोअर संदर्भात नुकताच एक अहवाल प्रसिद्ध करण्यात आलाय. या अहवालात नक्की काय माहिती आहे, कमी व्याजदरात कर्ज मिळवण्यासाठी क्रेडिट स्कोअर किती असावा, तसेच क्रेडिट स्कोअर कमी होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी, असे अनेक प्रश्न कर्जदारांच्या मनात असतात. चला तर मग या प्रश्नांचे उत्तर जाणून घेऊया. Credit score monitoring platform one score यांच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष 2021-22 मध्ये भारतीयांचा सरासरी क्रेडिट स्कोअर 715 होता. 715 हा ॲव्हरेज स्कोअर आहे असं म्हणता येईल. मात्र यामध्ये आणखी सुधारणा होण्याची गरज आहे. 90 लाख लोकांचं सर्वेक्षण करून हा अहवाल बनवण्यात आला आहे. क्रेडिट स्कोअर 750 पेक्षा जास्त असेल तर तो चांगला मानला जातो. मात्र भारतातल्या 63% लोकांचा क्रेडिट स्कोअर 300 ते 747च्या रेंजमध्ये आहे. क्रेडिट स्कोअर 625 पेक्षा कमी असेल तर तो खूप कमी स्कोअर मानला जातो. अशा कर्जदारांना शक्यतो चांगल्या बँका आणि NBFC loan द्यायला तयार होत नाहीत. एवढा कमी क्रेडिट स्कोअर असेल तर कर्जदाराकडून वेळेवर कर्जाची परतफेड होणार नाही अशी भीती बँकांना असते. बँकांचे NPA वाढले तर त्याचा त्यांच्या प्रॉफिटेबिलिटीवर नकारात्मक परिणाम होतो. म्हणून काहीही झालं तरी बँका क्रेडिट स्कोअरवर तडजोड करत नाहीत. क्रेडिट स्कोअर जेवढा जास्त असेल तेवढी कर्ज मिळण्याची शक्यता वाढते. एवढंच नाही तर चांगला क्रेडिट स्कोअर असणाऱ्या कर्जदारांना कमी व्याजदरात कर्ज मिळतं. त्यामुळे चांगला क्रेडिट स्कोअर असणं नेहमीच फायद्याचं आहे. रवीप्रमाणे तुमचाही क्रेडिट स्कोअर खराब असेल आणि त्यामुळे कर्ज मिळवण्यात अडचणी येत असतील तर या टिप्सचा वापर करून क्रेडिट स्कोअर चांगला करू शकता. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे क्रेडिट कार्डचा वापर करा आणि कार्डचं वेळेवर बिल भरा. बरेच लोक क्रेडिट कार्ड घेतात पण त्याचा वापर करत नाहीत. क्रेडिट स्कोअर वाढवायचा असेल तर सगळ्यात आधी क्रेडिट हिस्ट्री तयार करावी लागेल. दर महिन्याला लाईट बिल भरण्यासाठी किंवा ग्रोसरी खरेदी करण्यासाठी किंवा इतर लहान मोठे खर्च करण्यासाठी आपण क्रेडिट कार्डचा वापर करू शकतो आणि त्याचं वेळेवर बिल भरलं तर क्रेडिट हिस्ट्री तयार होईल. यामुळे क्रेडिट स्कोअरमध्ये वाढ करता येईल. तर सगळ्यात पहिली टीप आहे क्रेडिट कार्ड घ्या, त्याचा नियमित वापर करा आणि वेळेवर परतफेड करा. दुसरी टीप क्रेडिट कार्ड संदर्भातलीच आहे. कधी कधी हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी किंवा अन्य एखाद्या आपत्कालीन परिस्थितीत क्रेडिट कार्डवर जास्त खर्च करावा लागतो. मात्र बिल जनरेट झाल्यावर एकदम पैसे भरता येत नाहीत. मग अशा परिस्थितीत मिनिमम ड्यू अमाऊंट भरा किंवा ती रक्कम 3, 6 किंवा 12 महिने किंवा अन्य टर्मसाठी EMI मध्ये कन्वर्ट करा. तिसरी टीप आहे क्रेडिट कार्डचा क्रेडिट युटिलायझेशन रेशो.
समजा आपली लिमिट 1 लाख रुपये असेल तर शक्यतो 30 ते 50 हजारपेक्षा जास्त लिमिट वापरू नका. असं केल्याने आपल्याला पैशाची खूप गरज आहे हे सिद्ध होतं आणि त्याचा क्रेडिट स्कोअरवर नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे शक्यतो CUR 50%च्या वर जाणार नाही याची काळजी घ्या. याचबरोबर एकाच वेळेला अनेक ठिकाणी लोनसाठी किंवा क्रेडिट कार्डसाठी एन्क्वायरी करू नका. शेवटची टीप आहे पार्ट पेमेंटची. समजा आपलं क्रेडिट कार्डचं बिल 1 लाख रुपये असेल आणि ड्यू डेट 30 तारीख असेल तर त्या तारखेपर्यंत थांबायची गरज नाही. आपल्याकडे 10 किंवा 20 हजार अशी लहान रक्कम असेल तरी आपण पार्शल पेमेंट करू शकतो. यामुळे क्रेडिट स्कोअरवर सकारात्मक परिणाम होईल. अशा पद्धतीने या टिप्सचा वापर केला तर तुमचा क्रेडिट स्कोअर नक्की वाढेल आणि तुम्ही कमी व्याजदरात सहज कर्ज मिळवू शकाल.